पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. प्रियानो, डायक्लेशियन नावाचा एक मोठा राजा होता, ज्याने ख्रिस्ती बांधवांना जबरदस्त छळले. Praise the Lord. Hallelujah. या डायक्लेशियन ख्रिस्ती बांधवांना एवढ्या छळण्याच्या पाठीमागचा एक कारण होता, ख्रिस्ती बांधवांच्यावर करणी बिरणी काही होत नाही. हालेलुया. त्यांनी त्या गोष्टीबद्दल स्टडी केले. करणी बिरणी करणारे लोक आणि बाकी लोकांनी या गोष्टीवर स्टडी केले, ख्रिस्ती लोकांच्यावर या करणी बिरणी का लागू होत नाही. त्यांना समजलेली एक गोष्ट अशी आहे, हे लोक कुठेही प्रवेश करताना पहिले काम करतात क्रुसाचे खूण. Praise the Lord. क्रुसाचे खूण ज्याने केलेलं आहे त्यांच्यावर कोणीतरी कुठेतरी बसून काहीतरी केलं तर त्या सर्व गोष्टीचा परिणाम त्यांच्यावर होत नाही. हालेलुया. सकाळी तुम्ही उठता आहे त्या क्षणापासून तुमच्या खाणे पिणे आणि हालचाल सगळ्या गोष्टी रात्री झोपायला जाईपर्यंत त्या क्रुसाच्या खूण पूर्ण रीतीने लक्ष घालून करणारा व्यक्ती सुरक्षित आहे. कारण काही आहे. हालेलुया. मी तुम्हाला सांगितलं, पहिले आपण एक वचन पाहिलं. कोणतं वचन? हा, इफिसकरांस पत्र अध्याय तीन वचन तेरा. तिथे काय लिहिलेलं आहे? हा, मी तुमच्याच वतीने तुमच्या प्रीत्यर्थ मी ज्या दुःख सहनातून जात आहे त्याबद्दल तुम्ही वाईट नको वाटून घेऊ. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. माझ्या पप्पाने दुःख सहन केलं असेल तर त्याच्या आशीर्वादाने मी एक चांगला फादर बनलेला आहे. हालेलुया. तुमच्यामध्ये जेवढे लोकांचं लग्न झालेलं आहे, तुमच्या आयुष्यामध्ये छोटा मोठा दुःख सहन येणार.
हालेलुया. छोटा मोठा दुःख सगळं तुमच्या वाटेत येणार. हालेलुया. तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे, हे त्रास मी माझ्या डोकं फोडून घेण्यासाठी वापरायचं आहे का, याला शिवी त्याला शिवी द्यायचं आहे का? हालेलुया. का मी या सर्व गोष्टी माझ्या येणाऱ्या अनेक पिढीच्या शुद्धीकरणासाठी आनंदाने हे मी सहन करायचं आहे का? हालेलुया. हालेलुया. धन्यवाद येशू. लूक कृत शुभ वर्तमानामध्ये, हालेलुया, सतरावा अध्यायातील तेहतीसावं वचन. कोणतरी आज मला भेटायला आलेलं असताना मी त्यांना मार्गदर्शनामध्ये हे वचन वाचायला सांगितलं होतं. हालेलुया. लूक कृत शुभवर्तमान सतरावा अध्यायातील तेहतीसावं वचन.
जो कोणी आपला जीव सांभाळण्याचा प्रयत्न करील तो आपल्या जीवाला मुकेल, आणि जो कोणी आपल्या जीवाला मुकेल तो आपला जीव वाचवेल.
सिस्टरांच्या मागे दोन्ही हात वर करत अंतःकरणापासून अर्थ समजत आपण बोलूया. हालेलुया. नष्ट होत आहे ते आपल्यासाठी लाभ आहे. हालेलुया. अर्थ समजायचं आणि आज जेवढ्या गोष्टीचा त्याग करणे गरजेचं आहे म्हणून तुम्हाला वाटते, त्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही त्याग करा. तुम्ही वस्तूंच्या गोष्टींचा त्याग करताना तुम्ही देवाचा आपलं बनणार, देव तुमचा आपला बनणार. हालेलुया. दोन्ही हात वर करत सिस्टरांच्या मागे तुम्ही जेव्हा इथे हे वचन बोलणार, वरती Amala Ashramच्या सर्व खांब आणि सर्व भीमवर हादरायला पाहिजे. असला आवाजामध्ये तुम्ही अंतःकरणापासून इथून तुम्ही हे वचन बोला. या वचनाचा अभिषेक तुमच्या घरात असलेल्या नवरा बायको मुलं, तुमच्या येणाऱ्या पिढी सगळ्यांच्या कानापर्यंत, हृदयापर्यंत, तुमच्या घरापर्यंत वगैरे या आवाज पोचू दे. अंतःकरणापासून डोळे बंद करा. सिस्टरांच्या मागे तुम्ही त्याग करायच्या तयारीमध्ये ही प्रार्थना बोला.
जो कोणी आपला जीव सांभाळण्याचा प्रयत्न करील तो आपल्या जीवाला मुकेल, आणि जो कोणी आपल्या जीवाला मुकेल, तो आपला जीव वाचवील.
हात खाली करा. तुमच्यासाठी मी एक अभिनंदन करेल. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. एवढ्या सुंदर रीतीने अगोदर कोणी इकडे वाचन गोष्टी दिलेले नाहीये. हालेलुया. एकच आवाजामध्ये. हालेलुया. कुठे कुठे पोचण्यासारखं आहे ते सगळ्या ठिकाणी आता पोचलेलं आहे. प्रियानो, तुम्ही एक निर्णय जे घेत आहे, एखाद्या गोष्टीचा त्याग करायचा तुम्ही एक निर्णय घेत आहे, त्याचा आशीर्वाद भरपूर आहे.
Hallelujah, hallelujah, hallelujah. मी माझ्या मावशीची साक्ष देते. तिचं नाव आहे पावलीन गोम्स, राहणार मनोरी. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये तिला फक्त दोन दिवसाचा ताप आलेला. त्या दोन दिवसाच्या तापामध्ये आम्ही तिला तिच्या फॅमिली डॉक्टरला दाखवले. फॅमिली डॉक्टरने सांगितले की तिचे ब्लड टेस्ट करावे लागेल. आम्ही एक ब्लड टेस्ट केली. त्या ब्लड टेस्टमध्ये तिच्या पेशी कमी होत्या, म्हणून डॉक्टरने सांगितलं तिला आताच्या आता अर्जंटमध्ये ॲडमिट करा, ट्वेंटी फोर आवर्स ऑब्झर्वेशनसाठी ठेवा. मग आम्ही एका जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तिथे डॉक्टरांनी तिला तपासलं तेव्हा तिची ऑक्सिजन लेवल जी अठ्ठ्याण्णव असायला पाहिजे ती चौतीस पस्तीस अशा लेवलला चालू होती. म्हणून डॉक्टरांनी सांगितलं की तिला आत्ताच्या आता मोठ्या सेटअपमध्ये म्हणजे मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जा. मग आम्ही पटकन डिसिजन घेतलं, देवाचं नाव घेतलं आणि तिला वकाड या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. वकाड हॉस्पिटलमध्ये अर्ध्या तासात पोहोचवायचं होतं. देवाचं नाव घेऊन देवाची मद-, मरिया मातेची मध्यस्थी करत आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये बसलो आणि वकाड हॉस्पिटलला पोहोचलो. वकाड हॉस्पिटलला पोचताच डॉक्टर देवासारखा धावत आला आणि त्यांनी तिच्यावर लगेच ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंट चालू असताना अचानक डॉक्टरांनी मला बोलावले आणि सांगितले की तिला व्हेंटिलेटरची गरज आहे, तिला व्हेंटिलेटरवर टाकावं लागेल, तेव्हा ती वाचेल, नाहीतर ती वाचणार नाही. म्हणून आम्ही लगेच देवाचं नाव घेऊन हो असा होकार दिला आणि त्या पेपरवर साईन केली आणि डॉक्टरांनी तिला व्हेंटिलेटरवर टाकलं. असे आठ दिवस लोटले. पूर्ण बेशुद्ध अवस्थेमध्ये असताना मी नेहमी आयसीयूमध्ये जाऊन तिच्यासाठी प्रार्थना करायची, मायल कुमारी मरीची मध्यस्थी करायची.
खूप प्रार्थना केली तरी पण आम्हाला म्हणजे तिची शुद्ध आम्हाला येतच नाहीये, आम्हाला ती जरा पण रिस्पॉन्स देत नाही. मग मला कुणीतरी सांगितलं की फादर बेनी यांना प्रार्थना करायला सांगा. मग आम्ही त्यांना फोन लावला आणि त्यांना प्रार्थना करायला सांगितली. मी तो फोन घेऊन आयसीयूमध्ये जाऊन तिच्या कानाकडे ठेवला. बेनी फादर प्रार्थना करत असताना तिच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू आले आणि दुसऱ्या दिवशी तिला शुद्ध आली. म्हणून मी देवाचे आभार मानते, अमलाईचे आभार मानते आणि फादर बेनी यांचे सुद्धा आभार मानते आणि सर्व सिस्टरांचे मी आभार मानत आहे. त्यानंतर ती हॉस्पिटलमध्ये असतानाच तिच्या एका मुलाचं ॲक्सिडेंट झालं. त्याच्या हाताला फ्रॅक्चर आला, त्याला प्लास्टर लावण्यात आलं. त्यानंतर तिच्या सुनेला जिथून गर्भधारणा होते तिथे एक गाठ होती, त्या गाठीचं ऑपरेशन झालं. थोड्या दिवसांनी तिच्या नवऱ्याला पण दोन दिवसाचा ताप आला, त्याला पण जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. त्याची सोनोग्राफी करण्यात आली. त्या सोनोग्राफीमध्ये कळलं की त्याला मुतखड्याचा प्रॉब्लेम आहे. अशी संकटं एकाच्या एक वर येत गेली. आम्ही जिद्द हरलो नाही. आम्ही पवित्र महिलेची मध्यस्थी करत गेलो, प्रभू ख्रिस्ताकडे प्रार्थना करत गेलो. अमलाईने आमची विनंती ऐकली आणि ती सगळी संकटं दूर केली. म्हणून मी देवाचे आभार मानते, अमलाईचे आभार मानते. Hallelujah, hallelujah, hallelujah.
बरोबर असो.
आणि तुमच्या
कोणाचा तरी पायाचा वरून खालीपर्यंत पायाचे एक दुखणे होते, ते वरून खालीपर्यंत असलेले जे दुखणे आहे ते देवानी आता दूर केलेलं आहे. त्या बरे झालेले व्यक्ती कोण आहे जरा हात वर करा. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. धन्यवाद येशू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. हालेलुया. आठ, नऊ. हालेलुया. भरपूर लोक आहेत. आपण टाळ्या वाजवून प्रभूला संतोष. पोटाचा संबंधातील दुखणे. Praise the Lord. Hallelujah. पोटाच्या संबंधामध्ये हर्नियाचा त्रास असलेल्या दोघांना प्रभूने आशीर्वाद दिलेला आहे. तुम्ही टेस्ट करून झाल्यावर क्लिअर आहे असे माहिती मिळाल्यावर तुम्ही तुमचा साक्ष देऊ शकताय. तळ पायाला दुखणे असलेल्या काही लोकांचा तळपायातील दुखणे देवानी बंद केलेलं आहे.
नाकामध्ये ब्लॉक येत आहे. श्वास घेताना श्वास घेताना वर नाकामध्ये काहीतरी अटकल्यासारखा होत आहे, जबरदस्त श्वास घ्यावं लागते, असे त्रास असलेल्या काही लोकांना प्रभूने स्पर्श केलेला आहे. जिभेवर कसे तरी असलेले चाव होत आहे म्हणून जिभेवर जिभेला बरे वाटत नाही, असे त्रास असलेले कोणाला तरी प्रभूने स्पर्श केलेला आहे. पायाच्या गुडघ्याच्या भागातील दुखणे असलेल्या काही लोकांना प्रभूने बरे केलेलं आहे. चक्कर आल्यासारखा होत आहे अशा काही लोकांना, डोक्याच्या पाठीमागच्या भागामध्ये त्रास होत आहे आणि कधीतरी बॅलन्स चुकल्यासारखा होत आहे, असा त्रास असलेल्या व्यक्तीला, कमरेचा त्रास असलेल्या व्यक्तीला पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. तुमच्यामध्ये कोणतरी एक व्यक्ती फक्त स्वार्थ आणि माझे सुख, बाकी लोकांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, मी आणि माझे सुख. हालेलुया. या बंधनातून तुम्ही बाहेर पडणे गरजेचं आहे असे येशू तुम्हाला सांगत आहे. तुमच्या शुद्धीकरण तुम्ही करून घ्या. सर्व शक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.